मतानं त्याच्या मागं होतो राऊत पुन्हा आणू, पण त्याने निव्वळ भयातला बदनाम करण्यासाठी एक ही टोळी जी गेली ती एकोणीसला बी नव्हतीच पाटील, टोळी एकोणीसला नव्हतीच. आणि आता त्याला पर्याय नाही. शिवाजी जाधवचं बिचाऱ्याचं द्यायचं आहे ना भांडवल चक उद्ध्वस्त केलं, पैसे पाच लाख आणायचे गावात वाटा वाटायचे लाख रुपये का चार लाख खिशातच घालायचे. ही टोळी आपल्या संघ नाही. आपल्या संघ जर भयानं पन्नास हजार दिले तर पंचावन्न हजार खर्चिणारे माणसं आहेत, त्यामुळं आपल्याला काही भीती नाही. शिवाजीराव जाधवचं तेच यानं केलं, यायचं हेच केलं. आता दांडेगावकर साहेबाची ते बुडतीचे पाय डवाकडे आता मथारपणची सुरुवात झाली. इथून पुढे साहेबाकडे आता याचा कार्यक्रम होणार. साहेबाला आज बी आमची इच्छा आहे, साहेबानं राजू नवघरे आणि साहेब एक जर राहिले असते तर आम्ही आज बी साहेबासोबत आहे आणि आजही साहेबासोबत राहत होतो. राजू नवघरेच्या साहेबांना दहा चुका सांगायच्या की राजू तू ह्या केल्या त्यामुळं तुला थांबावं लागतंय. भैया थांबाय तयार होत, एकही भैयाला शब्द केला नाही. भैयाला सांगितलं राजू मी थांबलेला आहे, मला एकदा बारा पूर्णचा अध्यक्ष करा. मामा ही गोष्ट खोटी नाही, आम्ही या गोष्टीचे साक्षीदार आहोत. ज्या वेळेस साहेब भैयाच्या घरी आले होते त्यावेळेस म्हणले होते माझे टोंगळे दुखायलेत, हात दुखायलेत, पाय दुखायलेत, राजू मला एकदा पूर्णा कारखान्याचा अध्यक्ष करा, माझी शेवटची इच्छा आहे, याच्यानंतर मी निवडणुकीत उभा राहणार नाही.
सामान्य जनतेला हे माहीत नसते.
सामान्य जनतेला ह्या गोष्टी माहीत नसतात. भैया स्वतः कारखान्यावर लोक नाराज आहेत म्हणून उभा राहायला तयार नव्हते. साहेब तसं म्हणल्यामुळं भैया एक भावनिक माणूस आहे. तुम्ही गावात आल्या भैयाला जरा असं टॉर्चर करा, भैया तुम्हाला भावनिकतेत बोलतात. भैया म्हणजे असे निबर राजकारणी नाहीत.
नाही, दांडेगाव साहेब इथं सुद्धा म्हणले आम्हाला ही लास्ट निवडणूक आहे कारखान्याची, लास्ट निवडणूक आहे म्हणले.
हा, ही प्रत्येकाला गोष्ट मान्य आहे पाटील. म्हणजे आपण की कोणाचा विरोध किंवा दांडेगावकर साहेबाचा मला काय विरोध आहे, दांडेगावकर साहेबांना काय मोयेकर खांड घेतले असा उरीत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि एकमेव माणूस जे तालुक्याच्या सर्वसामान्य माणसाच्या सर्व जाती धर्माच्या माणसाच्या पायाकडे पाहून राजकारण करायला, आज त्या माणसाला फक्त बदनाम करण्यासाठी
साडेचार वर्ष स्तुतीच केली साहेबांना.
साडेचार वर्षे आज साहेबाचं माझ्या टेंभुर्णी म्हणलं भाषण आहे, त्या भाषणात साहेब म्हणलेले आहेत की मी सा दोन कोटीच्या तीन कोटीच्या वरच्याच उद्घाटनाला गेलो, दहा लाखाच्या पाच लाखाच्या पंचवीस लाखाच्या गेलो नाही. मग साडेचार वर्ष राजू नवघरेची स्तुती करणारा माणूस एक दोन महिन्यामध्ये त्याला काय नेमका काय चमत्कार झाला, कोणता देव पावन झाला त्याला? पंढरपुराच्या त्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या, ज्या शुभेच्छा दिल्या भैयाच्या साहेबाला जवळपास चाळीस पंचेचाळीस मला कळा माझ्या जन्माच्या आधीपासून साहेब राजकारणात असतील.
भैयाच्या माध्यमातून
साहेबाची एकमेव साहेबानं जुनी एखादी फोटो दाखवा पांडुरंगाचं दर्शन घेतलेली, ती एकच फोटो आहे साहेबाची जोडीची, आणि ती सुद्धा भैयाच्या माध्यमातून त्याला पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घडले. आतापर्यंत त्यांना कधी देवाचं दर्शन सुद्धा घेतलं नव्हतं. मग तुम्हाला राजू नवघरेची एवढी धसकी का भरली की राजू नवघरे मुळे हे होऊ शकतंय? त्याचं कारण आहे पाटील, राजू नवघरे हे श्रीमंताकड पाहून राजकारणच करीत नाही.
आज हे आम्ही असे कार्यकर्ते आहेत. आमच्यात पाच वर्षाखाली इथं आम्ही बोललो होतो, काही फरक नव्हता आणि आज बी काही फरक नाही. कारण आम्हाला गुत्तेदारी पाहिजे नाही, काही पाहिजे नाही, कारखाना घ्यायचा नाही, काहीच नाही. तुमचं दोन तीन दोन तीन एकर आहे तितकंच करून खाच. फक्त गोरगरिबाचे कामं होतात. मया गावातले जवळपास एकशे साठ डोळ्याचे ऑपरेशन झालेत. वैयक्तिक गोरगरिबाला ज्याला समजा काही नाही अशाला भयानं पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस हजार मदत करून लग्नाचे कामं केलेत. आमच्या गावातले सामूहिक सोहळ्यात दोन तीन लग्न झालेत. अपंगांचे पाय नव्हते. आता बरेच जणांना माहित असेल, आमच्या ते रेल्वेमध्ये पाय तुटले होते. तो माणूस पाच वर्ष घरात पडून होता. त्या माणसाला पाय देऊन भैया असताना समजा वसमत ते ते माणूस त्या सायकलवर जाऊन फिरून येतो. हे सुख पाहण्यासाठी आपण राजू नवघरेचं काम करतो. आपण बोलावलं म्हणजे काय, आम्ही काय राजू नवघरेचं काय घेणार नाही, घेतलं नाही, काहीच नाही, आणि आम्हाला काय त्याच्याशी संबंध बी नाही. फक्त हे कामं गोरगरिबाचे होतात, या कामासाठी आम्ही राजू नवघरेच्या सोबत आहेत, शेवटपर्यंत राहणार आहे. तीच विनंती आपल्या सर्कलमध्ये ही बैठक पाटील याच्यामुळे घेतली की काय माहित आहे का, काहीच भांडवल नाही. तुम्ही बघा, उगाच इकडून आले तिकडून आले, रामकृष्ण हरिण वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, पण त्या तुतारीला काय आहे की नाही ते सांगा की. काय आता तुम्हाला एकच राहिला पूर्ण कारखाना आमदार होऊन ते सुद्धा घ्यायचा आहे, बाकी तर संपलंय तालुक्यातलं समज. त्यामुळं मी आपल्या सर्कलमधील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याला व बळेगावातील सर्व रहिवाशाला एकच विनंती करणार आहे, भावांनो, कोण्याही भूलथापाला बळी पडू नका. आपल्या नेत्यानं काम केले.